कसा आहे बटाटा? तीस रुपये किलो. गवार,
गवार तीस रुपये पावशेर,
भेंडी,
भेंडी वीस रुपये, कारले वीस रुपये, पावटा तीस रुपये, आलं वीस रुपये,
मिरची?
मिरची तीस रुपये पावशेर.
मिरची स्वस्त झाली काय?
हा, लय स्वस्त आहे.
कशा
खरेदी काय शंभर रुपये, शंभर रुपये खरेदी आहे.
खरेदी
माल वाढले, शेतकऱ्याचा फायदा होऊन द्या जरा.
हम्म.
शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे ना.
पाऊस जास्त होता ना, त्याच्यामुळे जरा माल वाढला आता.
माल वाढले, हा, बाजार वाढले नाही.
कारली कशी आहेत?
कारली तीसला पावशेर, पन्नासला अर्धा.
काय आणलं विकायला?
विकायला चवळी आहे, वसाळी आहे, शेवगा आहे, मिरची आहे.
ओली चवळी कशी?
वल्ली चवळी सोललेली तीसला पाव आहे, शेंगा वीसला पाव आहे.
बरं. काकडी?
काकडी पंधराला पाव.
घरचंच आहे का सगळं मटेरियल?
हा, एवढं घरचं.
शेवगा? शेवगा
शेवगा तीसला गड्डी आहे, पन्नासला दोन गड्डे आहे.
एवढं महाग झाला शेवगा?
मग नाही, आता नाही, एक महिन्यापूर्वी होता दहा.
आता दहा रुपयाला होता कधी? हा, एक महिन्यापूर्वी.
आता नाही.
बरं, कशामुळे महाग झालं एवढं?
मालच नाही राहिले ना पावसाने.
हम्म. पावसामुळे बऱ्यापैकी फटका बसलेला आहे उत्पादनाला.
एवढं महाग विकतोय तरी पण ते परवडत नाही विकायला.
हम्म. दादा, आज नारायणगावच्या बाजारामध्ये डाळींचे काय भाव आहेत?
चणा डाळ ऐंशी रुपये किलो आहे.
काय काय?
ही चणा डाळ आहे, ही ही ऐंशी रुपये किलो आहे.
हरभरा डाळ?
हरभरा डाळ. ही मसूर डाळ आहे, ही शंभर रुपये किलो आहे. ही तूर डाळ आहे, एकशे दहा रुपये किलो आहे. हे मसूर आहे, हे ऐंशी रुपये किलो आहे. ही मूग डाळ आहे, ही शंभर रुपये किलो आहे.
उडीद?
उडीद डाळ ही एकशे वीस रुपये किलो आहे.
हरभरा कसं आहे?
हरभरा साठ रुपये किलो आहे.
मटकी?
मटकी ही शंभर रुपये किलो आहे. ही एकशे ही एकशे चाळीस रुपये किलो आहे.
हे गावठी आहे का?
ही गावठी.
आणि हे
चवळी शंभर रुपये किलो आहे.
काळावाल?
काळा शंभर रुपये किलो आहे.
सोयाबीन?
सोयाबीन अं, एकशे वीस रुपये किलो आहे.
ओ, कशी आहे भाजी?
वीसला एक.
हे मेथी आहे का काय?
हा, मेथीचे.
हे
ते गवत असन.
गाव-
नवीन मी तर मग तास तयार आहे, नवीन आले शेपू आहे बघा.
शापू कशी?
वीस वीस रुपये.
वीस रुपये.
कोथिंबीर दहा रुपये. ताजी काढा, ताजी काढा, ताजी काढा.
कोथिंबीर स्वस्त झाली का? कोथिंबीर स्वस्त झाली काय?
लावलीच असतं आपण खाणार.
चाळीस रुपये. हो, कसा आहे पेरू?
एकशे वीस रुपये.
गावठी दिसतोय.
गावठी नाही, लाल पेरू आहे.
लाल आहे.
चला, गोड आणि डाळिंब घ्या, शंभर रुपयाला दीड किलो. चला, भारीवाले डाळिंब आले, शंभर रुपयाला दीड किलो. गरीबाच्या आमच्या.
केवढ्याला आहे झाडू मावशी? साठ रुपये. कशी आहे कोबी?
वीस रुपये गड्डा.
वीस रुपये गड्डा. किती भरतो एका गड्ड्यात? किती किलो?
तीन पावशेर ते एक किलोची साईज आहे. वीस रुपये. सगळ्या भाज्यांमध्ये कोबीच फक्त स्वस्त आहे.
बाकीच्या
बाकीच्या भाज्या गवार झालं, अं, फरशी झालं, वीस तीस रुपये पावशेरच्या पुढे सर्व भाज्या.
महाग झाले.
फक्त सगळ्या भाज्यांमध्ये कोबीच फक्त कोबी आणि बटाटे एवढी स्वस्त आहे.
कशी रे कोथिंबीर? कोथिंबीर कशी? वीस का पंधरा? पंधरा. भेंडी? तांदूळचा कसा आहे? आपल्या काय आळू कशी?
फोटो काढताय का? आळू आहे, कांदा आहे.
हम्म आळू कशी?
घ्या ना, दहाला तीन आहे.
दहाला तीन का? किती या का याच्यात?
पाच पानं, पाच.
पाच पानं दहा रुपयाला, तीन पंधरा पानं.
पंधरा पानं दहा रुपयाला.
कशी आहे टोमॅटो? चाळीस रुपये किलो.
वांगी ओले शेंगा आहे का? कसे आहेत? नव्वद रुपये किलो. लिंब कसे आहेत? वीस रुपये पावशेर लिंब. कसा आहे बटाटा? पन्नास रुपयाला. आणि हा पन्नासला दोन किलो, पन्नासला दीड किलो बटाटा. आलं कसं आहे? वीस रुपये पावशेर आलं. भेंडी भेंडी वीस रुपये. काकडी पन्नास रुपये किलो. ढोबळी वीस रुपये पावशेर. हे काय दोडका तीस रुपये. आळू दहा रुपयाला तीन. कसं आहे काय रे? तीस रुपयाला. हा लगेच. <laughs> कशी वांगी?
वांगी तीस रुपये पावशेर.
तीस रुपये पावशेर वांगी. ते काय घोसाळी कशी?
गोसाळी वीसला पावशेर, तीसला अर्धा.
बरं. ढोबळी बारीक आहे?
ढोबळी बारीक आहे आता, बाजार वाढल्यामुळे जरा माल घेत.
हा का? ढोबळीचा बाजार वाढला का आता?
ढोबळीचे सत्तर रुपये बाजार.
सत्तर रुपये ढोबळी. बरं. हो, भजीच्या मिरच्या कशा आहेत? वीस रुपये पावशेर. आणि ढोबळी वीस रुपये पावशेर. सगळं काय घ्या वीस रुपये का?
आणि तुम्ही जोडीने लांब लांब बसायचं तर. हा, लसूण तीस रुपये पावशेर, पन्नास रुपये अर्धा किलो. वेगवेगळ्या प्रतीचा लसूण आहे. आलं वीस रुपये पावशेर आलं. पैसे राहिले द्यायचे, पैसे ठेवू नका शेतकऱ्यांची. वांग्याचे वेगवेगळे प्रकार नारायणगावच्या बाजारामध्ये. आतापर्यंत चार कलरची वांगी पाहिलीत, हा चौथा कलर आहे. रताळं, टोमॅटो.
वीसला पावशेर आहे ताई, ही तीसला पावशेर आहे, तीसला अर्धा आहे, ही चाळीसला अर्धा आहे. शेतकरी माल आहे ताई, ताजा माल तोडून आणलाय आताच. नाही माल भारी एक नंबर ताई. भेंडी बघा ना कशी आहे राजी. किती करू? माल भारी आहे, माल भारी आहे, माल आहे, माल आहे, भारी खायचे.
काय रे रामबाबू, गाजरं कशी आहेत? गाजरं कशी आहेत? वीस रुपये पावशेर गाजरं. कोबीचा गड्डा वीस रुपये. पालक, पालक कसे? वीस रुपये पालक. हे काय मिक्स भाजी आहे काय? अरे वा, गुड. इकडं बोंबील मार्केट आहे. हे बोंबील सुकटचं मार्केट इकडं या बाजूला. कशी आहे बोंबील?
तुम्हाला बोंबील बोंबील एकशे वीस, एकशे चाळीस, एकशे साठ.
कशी? एकशे वीस, एकशे चाळीस, एकशे साठ. सुकट
पावशेर पावशेर सुकट ऐंशी शंभर
पावशेर ऐंशी रुपये, शंभर रुपये.
पावशेर.
सोडा.
सोडे शंभर रुपये छटाक सध्या. शंभर आहे, शंभर आहे, हे पन्नास आहे, हे मीठवाले.
दुपारचा वेळ असल्यामुळं थोडीशी बाजारात गर्दी कमी आहे. इथं आपले फेवरेट वावळ बसलेत. वावळ वावळांनी काय आणले पाहूयात.
हा वावळले नाही हे ये ये ये
वावळनी काय आणले? हे काय मिक्स भाजी आणली का?
हा मिक्सर भाजी.
मिक्सचर म्हणजे काय करायला नको, डायरेक्ट निसायची आणि टाकायची.
हा हा आणि हा काही होत नाही या भाजीने.
कितीला आहे?
वीस रुपयाला आहे फक्त.
वीसला दोन.
हा एक.
एक. आणि मेथी
मेथी तीस रुपये, ते वीस रुपये.
हे शाप शापू
हा
कोथिंबीर
वीस, सगळं वीस.
काय घ्या वीस रुपये.
हा, पाऊस झाल्यामुळं माल गेले.
हां, माल गेले.
हा, तेव्हा त्याच्यावर विचार करा.
मग आता महागाई आहे का स्वस्ताई आहे?
आता महागाई झाली, काल सस्ताई होती पार.
हां, काल होती ना, आज लगेच एका दिवसात महागाई झाली.
मग रात्री पाऊस झाला ना, झाला का नाही?
हम्म, झाला झाला.
हो रामबापू सांगा.
देठ कसं आहे? वीस रुपये देठ.
आजीची घे आजी. मिशरी लावली मी आणि घ्या माय फुटू.
मिरच्या लाल झाल्या का? लाल लालच असतात.
नाही, लाल झाल्यात.
लाल झाल्या का? कशी आहे भाजी?
भाजी विकत घेतली.
हा काय काय आणलं विकायला?
तो लवळी मिरची,
हम्म. टोमॅटो, तोंडली, मिरची आणि भाजी कसली?
तांदूळ
तांदूळचा आहे काय? कसं आहे?
वीस रुपये.
वीस रुपये तांदूळचा.
कोणतं न्यूज?
बीस के तीन समोसे गरम, आला समोसे गरम.
लक्ष्मी धमाका सेल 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 सेल. कोणतीही एक वस्तू घ्या वीस रुपयात, पाच वस्तू शंभर रुपयात. चमचा.